नमस्कार, मी करिश्मा, माय Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील पौड तहसील कार्यालय या ठिकाणी. माझ्या समोर जे तुम्हाला दिसतंय या ठिकाणी आहे मुळशी आपत्कालीन व्यवस्थापनचे संस्थापक प्रमोद बलकवडे. प्रमोद बलकवडे हे या ठिकाणी आपल्याला जे दिसत आहेत, तर पाण्यामध्ये असणारी ही बोट, या बोटीला हवा भरण्याचं काम खरं तर चालू आहे. या ठिकाणी ही बोट मुळशी आपत्कालीन व्यवस्थेमध्ये नव्याने दाखल झालेली आहे. या बोटीचं उद्घाटन खरं तर या ठिकाणी होत असताना मुळशी तहसील कार्यालयाचे तहसीलदार सन्माननीय रणजितजी भोसले सर यांच्या हस्ते या ठिकाणी या बोटीचं श्रीफळ वाढवून खरं तर या ठिकाणी स्वागत केलेलं आहे या बोटीचं. यावेळी उपस्थितमध्ये या ठिकाणी उपस्थितमध्ये मुळशी तालुक्यातील तहसीलदार रणजितजी भोसले, राजकीय, सामाजिक, वारकरी, कला क्रीडा क्षेत्रातील विशेष करून मुळशी तालुक्यातील पत्रकार या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. या ठिकाणी या आज या बोटीचं उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली. प्रमोद बलकवडे यांनी ही या बोटीची कार्यप्रणाली कशा पद्धतीने होणार आहे हे या पौड तहसीलदार रणजितजी भोसले यांना समजून सांगितले. आणि हे सांगत असताना शिवसेनेचे तालुका प्रमुख दीपक आबा करंजावणे आणि मान्यवर उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.